नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, स्वच्छता आणि चापल्यता चाचणीबाबत आपण कंटिन्यू अपडेट घेतोय आणि अपडेट घेत असताना आपण कमेंट वाचतो. आता कमेंटमध्ये काही महिलांचं म्हणणं होतं की आमच्यासाठी कशी काय असणार आहे टेस्ट, तर खास महिलांसाठी आणि म्हणजे महिला आणि ओव्हरऑल सगळ्यांसाठी जे आपण याच्यातनं माहिती देतोय. स्वच्छता आणि चापल्यता. स्वच्छता तर आपल्याला कळालं शब्द, चापल्यता म्हणजे काय? चापल्यता म्हणजे तिथे समय सूचकता आणि किती चपळाईने हा मनुष्य काम करतो, ही स्त्री काम करते, हा शिपाई किती चपळाईने काम करतोय, म्हणजे सांगितलं आणि किती वेळामध्ये तो ते काम पूर्ण करतोय, याला म्हणता चापल्यता. ओके, तर आता स्वच्छता आणि चापल्यता जर आपण बघायला गेलं कशी होणार आहे, कारण की महिलांना बघा, महिला असो किंवा पुरुष असो, सगळ्यांना शिपाई पद सारखंच आहे. ओके, आता याच्यामध्ये काय असतं की थोडे जे काही हार्ड कामं असतात की सपोज कधीतरी काहीतरी खोदण्याचे कामं आले, ज्यावेळेस आपण वृक्षारोपण वगैरे करतो तर काही खोदकाम आलं, काही आलं, तर असं काम कुठल्याही महिला शिपाईला देण्यात येत नाही. किंवा कुठे बाहेर गावाला जायचं असलं किंवा कुठे ऑफिसच्या बाहेर जायचं असलं तर अशी कामं महिलांना देण्यात येत नाहीत. आता आपण थोडं अजून डिटेलमध्ये जाणून घेऊया की स्वच्छता चापल्यता चाचणी कशी होणार आहे. आता बघा, तिथे एक सपोज जर तुम्ही तिथे एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर एक 7 लोकांचा ग्रुप असणार आहे, बरोबर. एका जागेसाठी 7 लोकांना त्यांनी सिलेक्ट केलं आहे, तर 7 लोकांना ते एका जागी बोलवतील. 7 लोकांसाठी 7 वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, जसं की साफसफाई रिलेटेड गोष्टी, कोणाकडे झाडू असेल, कोणाकडे डस्टबिन असेल, कोणाकडे फडका असेल, कपडा असेल, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या तिथे ठेवलेल्या असतात. आणि त्या ठेवलेल्या वस्तू म्हणजे आपल्याला ते एक टास्क देतात. आता हे टास्क दिल्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं आहे, टास्कमध्ये आपल्याला फक्त जे काही टॉयलेट आहे, टॉयलेट आपल्याला ते देणार नाही. ही पण एक सगळ्यात महत्त्वाचा विषय विद्यार्थ्यांच्या मनांमध्ये घोळत असतो की आपल्याला ते टॉयलेट वगैरे साफ करायला लावतील का? नाही, आपल्याला तिथे टॉयलेट हा साफ करायला नाही लावणार मित्रांनो ते. ओके, त्याच्यानंतर ऑफिस असेल, ऑफिसमध्ये ऑफिस किंवा ऑफिसच्या इमारतीचा जो काही परिसर असणार आहे, या परिसरामध्ये आपल्याला 7 लोकांना ते डिवाईड करतील. 7 लोकांना सांगतील की ठीक आहे, तुम्ही या या ठिकाणी जाऊन आपली जो काही वेळ आपल्याला देण्यात येणार आहे त्या वेळेमध्ये आपल्याला तिथे जाऊन आपलं काम पूर्ण करायचं आहे. याच्यामध्ये काय आहे मित्रांनो की जे विद्यार्थी चांगलं चापल्यता, बघा त्यांनी काय सांगितलं आहे की आम्हाला जो कॅन्डिडेट पाहिजे, कॅन्डिडेट कसा पाहिजे, शिपाई पाहिजे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी डोक्यात फिट करून घ्या की आपण शिपाई पदासाठी चाललो आहे. आपण कुठल्या एका दिवसासाठी तिथे इंटरव्ह्यूला जात नाही आहे किंवा एका दिवसासाठी आपण कामाला जात नाही. आपण हे डोक्यात कंटिन्यू फिट असू द्या, आपण शिपाईच्या एक्झामसाठी जातो आहे आणि शिपाईची एक्झाम म्हणजे त्यांना शिपाईसाठी काय आपल्याकडून अपेक्षित आहे ते काम आपल्याला त्यांना द्यायचं आहे. बघा, एखादं ऑफिस असेल, ऑफिसमधील ज्या काही चेअर्स वगैरे असतात, जे काही त्यांचे टेबल्स असतात, टेबल क्लीन करून देणं, चेअर क्लीन करून देणं, त्यांचे फाईल वगैरे असतात अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये पडलेले असतात, ते आपल्याला व्यवस्थितरित्या एका जागी आणून ठेवणे, त्यांचे जे काही कोणाचे वॉटर बॉटल असते, कोणाचे टिफिन असतात, कोणाचं लॅपटॉप असतं, कोणाचे कम्प्युटर असतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला तिथे साफ करायचे. म्हणजे जो काही ऑफिसर यायच्या आधी आपल्याला जाऊन तिथे साफ करावं लागतं. त्याच्यानंतरही त्यांना चहा देणे, त्यांनी ज्या गोष्टी आपल्याला सांगितलं की ठीक आहे बाबा, आता हे काम झालं, याच्यानंतर काय करशील, तर त्यांनी जो काही टास्क आपल्याला दिलेला असतो तो टास्क आपल्याला तिथे कंप्लीट करावा लागतो. आता ज्यावेळेस आपण 7 विद्यार्थी जातो, 7 विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला तिथे न बोलता आपापलं काम किती चांगल्या वेळेमध्ये, किती विदिन टाईम फ्रेममध्ये आपल्याला ते कंप्लीट करायचं आहे, हे सगळं महत्त्वाचं तिथे ठरत असतं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एकमेकांशी बोलू नका, बोलणं टाळा, जेणेकरून आपला फोकस फक्त आपल्या कामावरच आपल्याला तिथे दाखवता येईल. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवा. जो काही झाडू कपडा वगैरे तुम्हाला मिळेल, व्यवस्थितरित्या त्याची घडी वगैरे फोल्ड करून व्यवस्थितरित्या साफ करा. म्हणजे एक नीट नेटकेपणा आपल्याला तिथे दाखवायचा आहे. महिलांसाठी खास होतं की त्यांच्या मनामध्ये होतं की काय कसे काय असणार आहे, तर काही वेगळं नाही, सगळ्यांना सेमच असणार आहे. माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारी घंटीचं बटन ऑन करा. आपण अजून कंटिन्यू याच्यावर अपडेट घेत असणार आहे. धन्यवाद.